Anjana Deore किचनमध्ये तुमचं स्वागत आहे.
ते वांगे घेतले अर्धा किलो बघा, आणि त्यांना असं कापायचं मध्ये भरले वांगे, पण याच्यात बटाटा बिटाटा काही टाकायचा नाही, नुसते वांगे करायचे आणि असं पाण्यात टाकायचं. आता हे असे वांगे पाण्यात टाकले ना, असे काढायचे आणि याच्यामध्ये मीठ भरायचं असं. मग हे वांगे गॅसवर ठेवायचं, याच्यावर तेल टाकायचं असं, म्हणजे ते छान वाफतात. 2 पळ्या तेल टाकलं, टाकायला ठेवायचं असं, वाफ द्यायची असते. हा कांदा खोबऱ्याचा मसाला आणि हा गरम मसाला, हे आंब्याची पावडर, धन्याची पावडर आणि कढी मसाला आणि लाल तिखट वाटण करेल. फक्त शेंगदाणे, मिरची, लसूण, आलं हे वाटण करेल आणि हा मसाला असा त्याच्यात करेल. शेंगदाणे थोडे बारीक करून घ्यायचे आणि बारीक केले बघा, त्याच्यात हा सगळा मसाला आणि हे बारीक केलं. ते जास्त बारीक नाही करायचं, जाडसरच ठेवायचं. एकत्र मसाले कालवायचे. हे सगळे मसाले एकत्र केले हे बघ, आणि याच्यावर थोडं तेल टाकायचं. वांगे वाफायला टाकले ते ना, पहिले हलवायचे, छान वाफले बघ. ते थोडंसं परत झाकण करायचं. वांगे वाफले गेले, थोडे थंड होऊ द्यायचं. शिजतानाच तेल सुटतं बघा या वांग्याने. भरले वांगे करायचे असले ना तर असे वांगे घ्यायचे. आता हे तेल याच्यात टाकून द्यायचं, थंड होऊ द्यायचे. याच्यातलं तेल होतं ना ते बी याच्यात टाकून घेतलं. आता हे वांगे असे भरायचे, हे असे वांगे घ्यायचे. हे काय होतं, भरले वांगेसाठी हे ऑटोमॅटिक तेल सोडतात बघा हे वांगे. तेल बघा किती, आपण तर 1-1.5 पळी तेल टाकलं, पण हे वांग्यांना तेल किती निघालं. म्हणून हे वांगे असे घ्यायचे असे बघून, मग याला ना छान तेल सुटतं आणि मग भाजी पण छान होते. असे वांगे सोडायचे, तेल बिल टाकायचं नाही आता. नंतर त्याला वाफ द्यायची, त्याच्यावर असा मसाला लावायचा.
तर ठेवायचं थोडं 5 मिनिट. हे वाफ केली बघ, वाफ केली असं नाही ना. आता त्याच्यात ना एक गरम पाणी आहे बघा, गरम पाणी टाकायचं, तर शिजू द्यायचं, छान शिजतील ते. नंतर झाकण काढायचं, असं हलवून द्यायचं, एकदा दोनदा हलवायचं, मग शिजू द्यायचं. ते मग झाकण ठेवायचं. छान झाले बघा भाजी. तर तिला तेल येऊ द्यायचं. तेल येऊ देण्यासाठी गॅस कमी ठेवायचा. आता छान भाजी झाली बघा. मी आज तुम्हाला शेंगदाण्याची भरलेली vangyachi bhaji करून दाखवली, कशी केली सगळा मसाला पण दाखवला. आणि असे वांगे आणायचे, छान वांगे मिळतात. आणि याप्रमाणे करायचं, याप्रमाणे मसाला टाकायचा आणि bharli vangi करायची. करून बघा, कमेंट करा आणि लाईक करा.